बुद्धिवान, चाणक्ष, दूरदर्शी, जागतिक दर्जाचा अर्थतज्ज्ञ ज्याने भारताची खिळखिळी झालेली जागतिकीकरण, खाजगीकरण यांच्या माध्यमातून अर्थव्यवस्था पटरीवर आणली. अन्न सुरक्षा कायदा, मनरेगा भूमी अधिग्रहण कायदा, वनाधिकार कायदा या जनसामान्यांचा आणि गरिबांचे आयुष्य बदलणाऱ्या महत्त्वाच्या सुधारणा त्यांनी केल्या असा भारताचा कोहिनूर हिरा गमावला असून त्यांच्या जाण्याने कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी केले. भारताचे माजी पंतप्रधान तथा अर्थतज्ज्ञ डॉ. मनमोहन सिंग यांना इगतपुरी तालुका वासियांच्या वतीने शहरातील सुगत बौद्ध विहार येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याप्रसंगी लकी जाधव बोलत होते. याप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रामदास धांडे, मल्हारी गटकळ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आकाश पारख, तालुका संघटक सत्तार मनियार, निवृत्ती कातोरे, धनंजय भोसले, चंद्रकांत गाडे, वसंत गवळे, मधुकर जाधव, भीमराव शिंदे, विजय मनोहर, शरद शिंदे, संदीप गवारे, दौलत मेमाने, गोविंद सावंत, सोमनाथ आगिवले, याकूब खान, संतोष आगिवले, एकनाथ तेलम, प्रकाश वारघडे, विजय पोटकुले, प्रकाश गावंडा आदी उपस्थित होते.